नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 23 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जाते लोकल तूर जास्तीचा दर 6702 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी या ठिकाणी जास्तीत दर 7050 रुपये क्विंटल. पुसद या ठिकाणीच बघा जास्तीत दर 7195 रुपये क्विंटल. पैठण या ठिकाणी लोकल तूर आहे, जास्तीत दर 7160 रुपये क्विंटल. कारंजा या ठिकाणी लोकल तूर आहे, जास्तीत दर 7630 रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी गज्जर तूर आहे, जास्तीत दर 7600 रुपये क्विंटल. मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जाते गज्जर तूर, जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7305 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी लोकल कापूस आहे, लोकल तूर आहे, लाल तूर आहे, जास्तीत दर 7880 रुपये क्विंटल.